शुक्रवारी अजंग वडेल येथील दुर्दैवी घटनेमध्ये 3 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या 8 वर्षीय मुलीचा मृतदेह नदी किनारच्या एका विहिरीत आढळून आला होता. सदर घटनेमुळे परिसरात तीव्र संताप आणि आक्रोश व्यक्त होतोय. काल गावकऱ्यांनी रास्ता रोको करत भाविकाच्या मारेकऱ्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत रास्ता रोको मागे घेणार नाही असा पावित्र्य घेतला होता. पोलीस आणि प्रशासनाच्या मध्यस्थीनं काल रास्ता रोको स्थगित झाला, परंतु धुळे येथे भाविकाच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी करण्यात आली. मात्र अजंग येथील ग्रामस्थांनी भाविकाचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. जोपर्यंत भाविकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही असा पावित्रा ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी घेतला. अजंग गावातील जनतेनं अजंग गावबंदीची हाक दिली असून त्यामुळे बालिकेला न्याय मिळावा म्हणून स्वयंस्फूर्तीनं गावातील गावकऱ्यांनी सकाळपासून आपापले सर्व व्यवहार बंद ठेवले होते व गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. गावकऱ्यांनी सकाळी 10 वाजल्यापासून सरळ नामपूर रस्त्यावर येत परत नामपूर रोडवर रास्ता रोको करून ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. या ठिकाणी पुन्हा तणावाचं वातावरण निर्माण झाल्यानं मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. यानंतर भाविकाच्या जन्मगावी म्हणजे चंदनपुरी या ठिकाणी रस्त्यावर लोकांनी येत मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. पोलीस व प्रशासन यांनी वारंवार विनंती करूनही कोणत्याही परिस्थितीत त्या त्या ठिकाणाहून हलत नसल्यानं शेवटी पोलिसांनी देखील लाठीचार्ज केला व काही आंदोलकांना ताब्यात घेत थोड्या वेळात सोडून देण्यात आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भाविकाची उत्तरीय तपासणी इन कॅमेरा झाली आहे व त्यात कुठल्याही प्रकारचा अत्याचार भाविकावर झाला नसल्याचं स्पष्ट झालं असून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आलंय. अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी 7 दिवसाच्या आत आरोपीला पकडण्याचं आश्वासन दिल्यामुळे नागरिकांनी रास्ता रोको मागे घेत आंदोलन स्थगित केलंय. आज संध्याकाळी अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये हजारो लोकांच्या उपस्थितीत भाविकाच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
Bureau report, Nashik Mazha news, Nashik.